वऱ्हाणे शिवारात भेसळयुक्त पावणेचार कोटींची सुपारी जप्त. दिल्ली येथे नेत असताना अन्न व औषध प्रशासनाचा छापा. मनमाड मालेगाव रस्त्यावरील वऱ्हाणे शिवारातील हॉटेल हरियाणा मेवात ढाब्यामागे छापा टाकून अन्न व औषध प्रशासन गुप्तवार्ता विभागाने रंग लावलेल्या भेसळयुक्त सुपारीचा सुमारे पावणेचार कोटीचा साठा जप्त केला आहे. अकरा ट्रकमधून छुप्या पद्धतीने दिल्ली येथे या सुपारीची वाहतूक करण्यात येत होती. भेसळ व रंग लावलेली सुपारी मिळून आल्याने खळबळ उडाली आहे. ही सुपारी नेमकी कशासाठी वापरली जाते हा संशोधनाचा भाग आहे. मनमाड मालेगाव रस्त्यावरून कर्नाटक राज्यातून दिल्ली येथे रंग लावलेल्या सुपारीची ट्रकमधून अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती अन्न औषध प्रशासनाला मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने गुप्त वार्ता विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी अविनाश दाभाडे व सहकाऱ्यांनी वऱ्हाणे शिवारातील हॉटेल हरियाणा मेवात ढाबा व परिसरात शोध घेतला. त्यांना ढाब्याच्या पाठीमागे रंग लावलेली सुपारीची अवैध वाहतूक करणारे तब्बल अकरा ट्रक छुप्या पद्धतीने लावलेले आढळून आले. पथकाने सर्व वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये कीटकांच्या प्रादुर्भावाने खराब झालेली व ते लपविण्यासाठी रंग लावलेल्या भेसळयुक्त सुपारीचा सुमारे दोनशे बावन्न टन साठा मिळून आला. यानंतर नाशिक कार्यालयाच्या पथकास पाचारण करण्यात आले. पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर सुपारीचे एकूण अकरा नमुने विश्लेषणासाठी घेण्यात आले. उर्वरित दोनशे बावन्न टन सुमारे तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख एकोणीस हजार नऊशे त्र्याऐंशी रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Manmad, Malegaon, Nashik.